धारावीत पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला. इथल्या एका मशिदीचा अनधिकृत भाग तोडण्यासाठी मुंबई पालिकेचं पथक पोहोचलं असता जमावानं त्यांच्या वाहनावरती दगडफेक केली. अतिक्रमण हटवण्याबाबत पूर्वसूचना दिल्यानंतर ही कारवाई केली जाणार होती. मात्र पालिकेचे अधिकारी पोहोचण्याआधीच तिकडे मोठा जमाव जमला आणि त्यांनी उन्माद सुरू केला. धारावीत इतक्या मोठ्या संख्येनं जमाव कोणी जमवला, त्यामागे कोणाचा हात होता, हा तणाव पूर्वनियोजित होता का, असे असंख्य प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले आहेत, ज्याची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावरती आहेत नितेश काळे. मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी अशी धारावीची ओळख. गेल्या काही वर्षात इकडे लँड जिहादचे प्रकार इतके वाढले की मोकळा श्वास घेण्यास देखील जागा नाही. लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाशिवाय असे प्रकार अशक्यच. असाच एक जमीन बळकावण्याचा प्रकार मशिदीच्या आडून करण्यात आला. मेहबुब-ए-सुबानिया या मशिदीच्या मूळ रचनेत बदल करीत अनधिकृत बांधकाम करण्यात आलं. त्यासाठी मोकळ्या जमिनीवरती कब्जा करण्यात आला. या विरोधात स्थानिक हिंदूंनी आवाज उठवल्यानंतर मुंबई पालिकेने अतिक्रमण तोडण्यासंदर्भात masjid व्यवस्थापनाला नोटीस बजावली. त्यानुसार शनिवारी सकाळी पालिकेचे अधिकारी धारावीच्या दिशेने रवाना झाले, परंतु त्याआधीच तिकडे हजारोंचा जमाव जमला होता. त्यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना मशिदीबाहेरच रोखलं आणि त्यांच्या वाहनावरती दगडफेक सुरू केली. पोलिसांनी मध्यस्थी करीत स्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर मशिदीचे व्यवस्थापन आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. मशिदीच्या विश्वस्तांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना लेखी आश्वासन देत कारवाई थांबवण्याची विनंती केली. महापालिकेने बजावलेल्या नोटिशीच्या अनुषंगाने असणारे बांधकाम आम्ही चार पाच दिवसात काढून टाकू, त्यासाठी आम्हाला आठ दिवसांची मुदत द्यावी अशी विनंती विश्वस्तांनी केली. पालिकेने त्यांची ही विनंती मान्य केली. पण या लेखी विनंतीनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की मशिदीच्या काही भागात अनधिकृत बांधकाम करण्यात आलं आणि त्यामुळे पालिका प्रशासनाने सुरुवातीला नोटीस देऊन नंतर कारवाई करण्याचा निर्णय घेतला होता. ही सर्व गोष्ट मशिदीच्या विश्वस्तांना ज्ञात असताना तिथल्या नागरिकांना सत्य परिस्थिती का सांगितली नाही? जमावाला गोळा करून पालिकेच्या गाडीची तोडफोड करून पालिका प्रशासनावर दबाव निर्माण करायचा होता का? त्यामुळेच धारावीतील हा तणाव पूर्वनियोजित होता का, असा प्रश्न उपस्थित केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने जमाव तिथे जमलाच कसा? जो समजूतदारपणा लेखी निवेदनात दाखवण्यात आला तो प्रत्यक्षात कारवाईच्या आधी का दाखवण्यात आला नाही, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. दुसरीकडे खासदार वर्षा गायकवाड घटना घडल्यानंतर लगेच दाखल होते. मग ही घटना घडू नये यासाठी त्यांनी पालिका प्रशासन, मशिदीचे विश्वस्त आणि स्थानिकांशी आधीच चर्चा करून समन्वय का साधला नाही, असाही प्रश्न विचारला जातोय. धारावीतील तणावानंतर भाजप आमदार नितेश राणे यांनी संताप व्यक्त केला. धारावीतील बेकायदा बांधकाम हटवा, अन्यथा मशिदीच्या बाजूला आम्ही मंदिर बांधू, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. राणे नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात.
परत एकदा जिहादी मानसिकतेचं उत्तम प्रदर्शन आज तिकडच्या जिहाद्यांनी केलेलं आहे. मी जे वारंवार बोलतोय की या जिहादी मानसिकतेच्या लोकांना आमच्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करायचा आहे. एका बाजूला संविधान बचाव या नावाने भुंकत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला कायद्यानुसार ज्याला आपण अतिक्रमण म्हणतो आणि जे अतिक्रमण सिद्ध झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तिथे आज तोडण्यासाठी त्यांच्या पूर्ण टीम आली, तेव्हा तिकडच्या जिहाद्यांनी आज ते अतिक्रमण तोडायला दिलं नाही आणि त्याचबरोबर महा-, मुंबई महापालिकेच्या गाड्या पण फोडल्या. ही जी काय अरेरावी आणि ही जी काय दादागिरी आहे त्यांनी त्यांच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन दाखवावी. हे आमचं हिंदू राष्ट्र आहे. आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आम्ही चालणार. आज तुम्हाला मुंबईमध्ये मी लाखभर तरी उदाहरणं तुम्हाला सांगू शकतो, जिथे रस्त्यावर कुठलं मंदिर बांधलंय, फुटपाथवर कुठलं मंदिर बांधलंय आणि त्याला अतिक्रमण म्हणून अगर मुंबई महापालिकेने घोषित केलं तर कुठलाही हिंदू, हिंदू समाजाचा एकही नागरिक अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या अंगावर जात नाही, अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या गाड्यांची तोडफोडही करत नाही. म्हणजे ह्यांना कायदे पाळायचे नाही, ह्यांना संविधान पाळायचं नाही आणि नुसतं आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये ह्यांना वाटत असेल की आम्ही दादागिरी खपवून घेणार, तर त्यांना जाग्यावर आणण्याचा सगळा कार्यक्रम आमच्याकडे तयार आहे. मशिदीच्या बाजूला वाढीव बांधकाम जे झालेलं आहे ते अनधिकृत आहे, ते सिद्ध झालेलं आहे. आम्ही अधिकृत मशिदींबद्दल बोलत नाही, त्यांना कोण हात लावत नाही, पण जो भाग अनधिकृत आहे तो तोडायलाच लागणार आणि तो तुटणारच. ह्यांनी कितीही आज तमाशा केला, कितीही महापालिकेच्या समोर दादागिरी केली, तर जो तरी जो न्याय हिंदूंना लागतो, जो न्याय आमच्या मंदिरं आणि धर्मस्थळांना लागतो, तोच न्याय ह्यांच्या ह्या मस्जिदीच्या अनधिकृत अतिक्रमणाला लागणार. मुंबई महापालिकेच्या आणि पोलीसच्या अधिकाऱ्यांना पण सांगेन, कायद्याचं पालन करा. बेकायदेशीर कुठल्याही गोष्टी अगर मुंबईमध्ये तुम्ही सहन करायच्या सुरू केल्या तर मुंबई आमच्या हातात राह मुंबई आमच्या हातात राहणार नाही. मुंबईला हे हिरवे साप गिळून टाकतील. आज अगर तुम्ही ते अनधिकृत बांधकाम तोडले नाही तर मी तुम्हाला सांगतो, त्या अनधिकृत बांधकामच्या समोर आम्ही मंदिराचं बांधकाम सुरू करणार. आणि अगर तुम्हाला आमच्या मंदिराचं बांधकाम थांबवायचं असेल तर तुम्हाला पहिलं ते अनधिकृत बांधकाम तोडायला लागेल, तरच आम्ही त्या मंदिराचं बांधकाम थांबवणार. म्हणून तुम्हाला मी पोलीस खात्याला सांगेन, मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगेन, कायद्याचं पालन करा, बेकायदेशीर गोष्टी कुठली सहन करायची नाही. नाहीतर धारावीमध्ये येऊन हिंदू समाजाला जो तांडव हिंदू समाज करेल तो या जिहाद्यांना सहन होणार नाही. आणि मुंबईची परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था अगर उद्या बिघडली तर ह्याच्या जबाबदार हे जिहादी असतील. पहिले कायदे ते मोडतात, पहिल्या आमच्या मिरवणुकीवर ते दगड मारतात, पहिला हायकोर्टचा अपमान ते करतात, आणि त्याला अगर आम्ही रिॲक्शन द्यायला गेलो तर मग आमच्यासारख्या लोकांना केस आमच्यासारख्या लोकांवर केसेस टाकले जातात. नितेश राणे दंगल घडवतो असं सांगितलं जातं. पण आजची झालेली धारावीची घटना हे उत्तम उदाहरण आहे की कुठल्या पद्धतीने आमच्या देशात राहायचं, आमच्या आमचं खायचं, पण कायदा शरिया शरिया कायदा पाळायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळायचं नाही. म्हणून ते अनधिकृत बांधकाम जे मशिदीला लागून आहे धारावीमध्ये, पोलीस प्रशासन आणि महापालिकेने वेळेत ते काढून टाकावं.
नाहीतर उद्या तिथे अगर परिस्थिती बिघडली त्याचे जबाबदार आम्ही नाही, असं स्पष्ट आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केले. यामागे दंगल घडवण्याचे कारस्थान असल्याचा दावा त्यांनी केलाय. मशिदीच्या लेटरहेडवरील एक पत्र व्हायरल करण्यात आलं, ज्यात पालिकेचे अधिकारी सकाळी नऊ वाजता येणार आहेत, सगळ्यांनी जमा व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. या संदर्भातील पुरावे त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवले आहेत. काही दिवसांपूर्वी धारावीतील अरविंद वैश्य नामक युवकाची जिहाद्यांकडून हत्या करण्यात आली. त्याच्या अंत्ययात्रेवरही कट्टरपंथींनी दगडफेक केली. त्यांना रोखण्याचा प्रयत्न वर्षा गायकवाड यांनी कधीच केला नाही, पण मशिदीवरील तोडक कारवाई थांबवण्यासाठी ताबडतोब धावत आल्या. उबाठा गटाचे सूरही त्याच दिशेने लागलेले दिसतात. मशीद हे मुस्लिमांचं धार्मिक स्थळ आहे, त्यांना विश्वासात घेऊनच कारवाई केली पाहिजे अशी प्रतिक्रिया माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली. परंतु ज्यावेळी बांगलादेशात हिंदूंची श्रद्धास्थानं कट्टरपंथींनी उद्ध्वस्त करून टाकली त्यावेळी किशोरीताई कुठे होत्या? हिंदूंच्या कांठळ्या बसवणाऱ्या किंचाळ्यांकडे त्यांनी दुर्लक्ष का केलं? धारावीतल्या या संपूर्ण प्रकरणाला आता व्होट जिहाद आणि तुष्टीकरणाच्या राजकारणाचा वास येऊ लागला आहे. तुम्हाला काय वाटतं, कट्टरपंथींच्या या उन्मादाला कशा प्रकारे लगाम घालता येईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.